नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंकगणिती श्रेणी हे प्रकरण पाहत आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अंकगणिती श्रेणी म्हणजे काय, अंकगणिती श्रेणी ही कशी ओळखायची? समजा आपल्याला एखादी क्रमिका दिली असेल तर त्या क्रमिकामधील पहिले पद व दुसरे पद या दोघांच्या मधील फरक हा जर स्थिर असेल किंवा निश्चित स्वरूपाचा असेल तर त्या क्रमिकेला अंकगणिती श्रेणी असे म्हणतात. चला तर मग आपण उदाहरणाच्या साहाय्याने समजावून घेऊया. 1, 4, 7, 10 ही क्रमिका दिली आहे. तर ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही ती ओळखायचे. ती कशी ओळखायची? तर बघा, या क्रमिकेमध्ये किती पदे दिलेले आहेत? तर 4 पदे दिले. तर पहिलं पद कोणतं आहे? तर 1. T1 बरोबर किती आहे? 1. दुसरे पद 4 म्हणजे T2 बरोबर 4. तिसरे पद 7, T3 बरोबर 7 आणि T4 बरोबर किती आहे? 10. तर प्रथमतः आपण त्याची दिलेली पदे आपण मांडून घेतली. त्यानंतर आपण ह्या दोन्ही पदांमधील फरक बघायचा. तर T2 मधून T1 वजा करू, T2 वजा T1. T2 किती आहे आपला? 4. T1 किती दिला आहे? 1. 4 वजा 1 बरोबर किती? 3. आता तिसऱ्या पदामधून दुसरं पद वजा करू, T3 वजा T2. T3 किती दिला आहे? 7. T2 किती दिला आहे? 4. 7 वजा 3 बरोबर किती आलं? 3. 7 वजा 4 बरोबर किती आलं? 3. तर चौथ्या पदामधून आपण काय करू? तिसरं पद वजा करू, T4 वजा T3. T4 किती आहे? 10. T3 किती आहे? 7. 10 वजा 7 बरोबर किती आला? 3. बघा मुलांनो, या जे पदांमधील जो फरक आहे तो काय आहे? निश्चित स्वरूपाचा आहे, स्थिर आहे. किती आहे? सारखा आहे, सगळीकडे काय आहे? सारखा आला आहे. म्हणून ही क्रमिका काय आहे? अंकगणिती. म्हणून ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. ही क्रमिका काय आहे? अंकगणिती श्रेणी आहे.
व या क्रमिकेमधील सामान्य फरक किती आला आपला? 3. सामान्य फरक म्हणजेच डी बरोबर किती आला? डिफरन्स बरोबर सामान्य फरक, सामान्य फरक म्हणजे डिफरन्स बरोबर किती आला? 3. आत्ताच आपण एक उदाहरण बघितलं, तर आपण दुसरं एक उदाहरण घेऊया. चला, तर दुसरी क्रमिका काय दिलेली आहे बघा, 1, 4, 9, 16, 25. तर ही जी क्रमिका आहे ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही ते आपण याच्याद्वारे आपण पाहू. तर बघा, या क्रमिकेमध्ये पहिले पद किती दिले? 1, T1 बरोबर 1, T2 बरोबर किती दिलाय? 4, T3 बरोबर किती दिलाय? 9, T4 बरोबर किती दिलाय? 16. तर आपल्याला प्रथमतः ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही पाहायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करू, दुसऱ्या पदातून पहिले पद वजा करू, T2 वजा T1. T2 किती दिलाय? 4, 4 वजा 1 बरोबर उत्तर किती आलं? 4 मधून 1 गेलं 3. T2 वजा T1 बरोबर किती आलं? 3. तर आपण तिसऱ्या पदातून दुसरं पद वजा करू, T3 वजा T2. T3 किती आहे? 9. 9 मधून 4 गेले, किती आलं उत्तर? 9 मधून 4 गेले 5. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 3 आणि 4 हा सारखा आहे का? नाही. म्हणजेच यातील जो सामान्य फरक आहे, या क्रमिकेमधील दोन पदांमधील जो सामान्य फरक आहे तो निश्चित आहे का, स्थिर आहे का? तर नाही. हा जो फरक आहे हा स्थिर नाही. काय नाहीये? स्थिर नाही. म्हणून ही अंकगणिती श्रेणी आहे का? नाही. म्हणून 1, 4, 9, 16, 25 ही क्रमिका अंकगणिती श्रेणी नाही. अंकगणिती श्रेणी नाही.
समजलं मुलांना? तर अशा प्रकारे आज आपण अंकगणिती श्रेणीमधील क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही ते बघितलं. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण पहिले पद व सामान्य फरक यावरून अंकगणिती श्रेणी किंवा अंकगणिती क्रमिका आपण कशी तयार करायची ती आपण पाहू.